पाथर्डी तालुक्यातील ऊस तोडणी कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत मुख्यमंत्री यांनी येत्या 8 दिवसात नोंदणीकृत ऊस तोडणी कामगार संघटना, साखर संघ, कामगार मंत्री आणि कारखान्याच्या प्रतिनिधींची बैठक बोलावली नाही तर सत्याग्रह आंदोलन करण्याची भूमिका माजी मंत्री ढाकणे यांनी व्यक्त केली आहे. मागील आठवड्यात माजी मंत्री ढाकणे यांनी मुख्यमंत्री यांच्या दालनासमोर ठिय्या सत्याग्रह केला होता. त्यानंतर मुख्यमंत्री यांनी त्यांच्या प्रश्नांबाबत संयुक्त बैठक घेऊ असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले होते. ऊस तोडणी कामगारांच्या मागण्या मान्य न झाल्यास सत्याग्रह करण्याचा इशारा ढाकणे यांनी दिलाय.
की या राज्यातील नोंदणीकृत जेवढ्या संघटना ऊस क्षेत्रामध्ये काम करतात त्या सर्वांना आणि साखर संघाचे प्रतिनिधी यांना बोलवून याबाबत आपण अंतिम निर्णय घेऊ अशा प्रकारचं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. परंतु अद्याप तशी मिटिंग त्यांनी बैठक बोलवली नाही. कदाचित दीपावली आणि कदाचित बाकी काही कारणामुळे ती मिटिंग बोलवली नसती, पण माझा विश्वास आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या मजुरांना दिलेले जे आश्वासन आहे आणि मला जे काही आश्वासन दिले मिटिंग बोलवण्याचं, बैठक बोलवण्याचं, ते बैठक बोलवतील आणि बोलवली नाही तर मला पुढच्या सत्याग्रही मार्गानं मला जावं लागेल, ती पाळी कदाचित माझ्यावर येणार नाही, अशा प्रकारची एक अपेक्षा आहे.
मुकुंद लोहिया, सी 24 तास, पाथर्डी.